नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी शेवगाव तालुका सज्ज. शेवगाव तालुक्यात कऱ्हेटाकळी येथे भव्य आगमन स्वागतासाठी सकल मराठा समाज शेवगाव यांच्याकडून आंदोलन मार्गावर नियोजन. अहिल्यानगर, प्रशांत बाफणा, जिल्हा प्रतिनिधी. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत जाणाऱ्या हजारो मराठ्यांचा ताफा शेवगाव येथे बुधवारी दिनांक सत्तावीसला दुपारी साडेबाराला दाखल होत आहे. यावेळी येथील क्रांती चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. त्यांच्या मार्गावर ठिकठिकाणी भव्य कमानी उभारण्यात आल्या असून चौका चौकात शेकडो फूट लांबीचे त्यांच्या स्वागताचे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहेत. यावेळी तब्बल चाळीस जेसीबीद्वारे त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार असून ताफ्याचा तालुक्यात प्रवेश झाल्यानंतर ते शेवगाव तालुका हद्दीतून बा हद्दीतून बाहेर पडेपर्यंत हजारो मराठा तरुण मोटरसायकली रॅलीद्वारे त्यांची साथ करणार आहेत. यावेळी त्यांच्या ताफ्याच्या मार्गातील कऱ्हेटाकळी, खानापूर, गोठण, तळणी, वडुले, सामनगाव, मळेगाव, निंबे नांदूर, ढोर जळगाव या मार्गावरील सर्व गावातील ग्रामस्थ सकल मराठा समाज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. ताफ्यादरम्यान रुग्णवाहिका व वैद्यकीय सहायता कक्ष यांची निर्मिती करण्यात आली असून शेवगाव तालुका डॉक्टर असोसिएशनने रुग्णवाहिकेसह औषध उपचाराची व्यवस्था केली आहे. तसेच मार्गावर कुठेही वाहन नादुरुस्त झाल्यास अथवा पंक्चर झाल्यास शेवगाव तालुक्यातील फिटर व पंक्चर दुकानदार मोफत सेवा देणार आहेत. एकंदरीत जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी तालुका सज्ज झाल्याचे चित्र आहे. तसेच यावेळी जरांगे पाटील यांच्या मुंबई दौऱ्यासाठी त्यांच्याबरोबर जाण्यासाठी शेवगाव तालुक्यातून शेकडो तरुणांसह शंभरहून अधिक वाहने त्यांच्या ताफ्यात सहभागी होणार आहेत. नित्यसेवा हॉस्पिटल चौक येथून बाईक रॅलीनंतर क्रांती चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जेसीबीमधून पुष्पवृष्टी. हिंदू मुस्लिम बांधव सलोखा शेवगावचे मुस्लिम बांधव देखील जरांगे पाटील यांच्या ताफ्याचे स्वागत करणार असून पिण्याच्या पाण्याची सर्व व्यवस्था मुस्लिम बांधवांनी केली आहे. मराठा सेवा संघाचे विजयराव देशमुख व संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष लक्ष्मण गायके यांच्या विनंतीवरून तिसगाव पैठण या रस्त्याचे ठेकेदार सावंत यांनी तातडीने कॉन्क्रीटने खड्डे बुजवण्याचे काम केले. त्याचे श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न
मराठे घराघरातून निघणार आहे. खानदानी जातवान अस्सल मराठा जेव्हा असणार ना तो घरात झोपणार नाही. जेव्हा घरात झोपन ना ते समाजाचं वाटोळं करायला निघाला मराठा. ह्याचं काय संबंध आहे कोणाला? कोणता राजकीय नेत्याचा दबाव असतो, कोणत्या मंत्री खासदार आमदार.
त्या भागातील सत्ताधारी गटाचे करताना दिसत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.